नमस्कार, letsupp न्यूजमध्ये मी आप्पासाहेब घोगरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. राज्य शासनाच्या नवीन आदेशानुसार पॉझिटिव्हिटी रेट पाच टक्क्यांपेक्षा कमी असलेल्या जिल्ह्यांना पूर्णतः शिथिलता देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात aurangabad शहराचा समावेश करण्यात आला असून आज सोमवारपासून aurangabad शहर पूर्णतः unlock करण्यात आले आहे. तर आपण पाहू शकता की आज बाजारपेठेमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. अ, aurangabad शहरात unlock करण्यात आल्यामुळे व्यापाऱ्यांमध्येही आनंदाचे वातावरण आहे. बऱ्याच दिवसानंतर aurangabad शहर खुले झाले आहे.
आता बरं झालं बाबा, शासनाचे आभारच मानलं पाहिजे ना. आता कसंही पोटा पाण्याला लावले गोरगरिबांना, हातमजुरांना, लोकांना, गाड्या घोड्यांवर हे करणारे, कामं धंदे करणारे, लेकरं बाळं त्यांचे. आता
तुमचे दुकान किती दिवसापासून बंद होतं मागं lockdown पासून?
आता माझं तर पाच महिन्यापासून बंद होतं, पाच सहा महिने, पूर्ण सहा महिने म्हणजे एक दोन वर्ष झाले बंद असं म्हटलं तरी चालेल.